Hello everyone, जो गेम आपण आत्ता बघणार आहोत तो दोन हजार चोवीस साली सुरू असलेल्या महिलांच्या कॅन्डिडेट्स स्पर्धेमधील अकराव्या राऊंडचा सामना आहे. खेळणाऱ्या खेळाडू आहेत पांढऱ्या बाजूला Vaishali आणि काळ्या बाजूला Alexandra. तर या गेममध्ये तुम्हाला एक अतिशय ब्रिलियंट underpromotion बघायला मिळेल. तर या डावामध्ये नेमकं काय झालंय ते आपण बघू. डावाची सुरुवात पांढऱ्या खेळाडूने केली. E four, C five, Sicilian defence, C three, knight F six, E five, knight D five, bishop C four, knight B six, bishop B three, knight C six, D four, C takes D four, C takes D four, D five. आणि डी फाय चाल खेळल्यानंतर एन पासून किलिंग करण्याचा सुद्धा पांढऱ्या खेळाडूकडे ऑप्शन होता, पण तिने तसे केले नाही. तिने खेळलेली चाल होती bishop C two, knight B four, knight C three, bishop G four, bishop G four ही चाल खेळून तुमच्या लक्षात आलं असेल की पांढरी queen जी आहे ती सी टू स्क्वेअर पासून दूर नेण्याचा प्रयत्न आहे, म्हणून हा ब्लॅक bishop जो आहे तो सॅक्रिफाईस केला जातोय. जर सॅक्रिफाईस ऍक्सेप्ट केलं तर पांढरा खेळाडू अडचणीत येईल, knight चेक बसेल आणि rook जो आहे तो मारला जाईल. सो इथे काळा खेळाडू जो आहे तो पीसअप आणि नंतर एक्सचेंज अप होऊ शकेल, जे पांढऱ्या खेळाडूला जास्त अडचणीचा असेल आणि काळ्या खेळाडूला फायदेशीर असेल. आणि हे लक्षात घेऊनच bishop जी फोर नंतर queen ने काही bishop मारला नाही, खेळलेली चाल होती knight G two E two, ज्यानंतर bishop takes E two, queen takes E two, knight takes C two check, queen takes C two, E six, queen D three, bishop sorry rook C eight, castle by white, pawn to F A six, queen G three, pawn to G six, bishop G five. आणि bishop जी फाय चाल खेळून काळ्या queen वर अटॅक आहे म्हणून bishop E seven diagonal block केला, ज्यानंतर bishop H six, bishop F eight, bishop G five, bishop E seven, bishop H six, queen C four. आणि queen सी फोर ही चाल खेळून थ्री फोल्ड रिपिटेशननी गेम ड्रॉ होणार नाही याची काळजी काळ्या खेळाडूने घेतलेली आहे. तिने rook जो आहे तो सी फोर या स्क्वेअरवर घेतलेला आहे आणि तिथून आता डी फोर हे प्याद अंडर अटॅक आहे. यानंतर rook F two D one, प्याद वाचवलं, bishop एफ एट, पुन्हा एकदा bishop एक्सचेंजची ऑफर आहे. Vaishali ने bishop जी फाईव्ह ही चाल खेळली, bishop एक्सचेंज काही ऍक्सेप्ट केलेलं नाही. ज्यानंतर queen C seven, Rook A two C one, bishop G seven, B three. B three ही चाल खेळून आता तुमच्या लक्षात आलं असेल ब्लॅक रुक वरती अटॅक आहे म्हणून रुक सी सिक्स, ज्यानंतर knight E two, knight E two ही चाल खेळून रुक एक्सचेंजची ऑफर दिलेली आहे, ज्याला काळ्या खेळाडूचं उत्तर होतं castling H four, rook C eight. आणि आता रुक आणि queen यांची एक बॅटरी जी आहे ती काळ्या खेळाडूने फॉर्म केलेली आहे. ज्यानंतर पांढऱ्या खेळाडूची चाल होती एच फाईव्ह. तिने आत्ता काही रुक वगैरे एक्सचेंज न करता पहिल्यांदा एच फाईव्ह चाल खेळली. ती राजासमोरचा जो कॅसल आहे ते ब्रेक करण्याचा प्रयत्न करते. या परिस्थितीमध्ये काळ्या खेळाडूची चाल होती रुक सी टू. आणि तुमच्या लक्षात आलं असेल की एच फाईव्ह या चालीनंतर प्यादाने एच फाईव्ह हे प्यादा मारणं अतिशय धोकादायक आहे, इनफॅक्ट लुझिंग आहे, कारण यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल पांढरी खेळाडू ही bishop एफ सिक्स ही चाल खेळू शकते आणि आणि काळा राजा चेकमेट झालेला नाही पण ऑलमोस्ट चेकमेट झालेला आहे. त्याला bishop वाचवता येणं शक्य नाहीये. पळून जाण्यासाठी त्याला पांढऱ्या काळ्या खेळाडूला ऑलरेडी राजा आता बाजूला न्यावा लागेल, अदरवाईज वेगळी जर कुठली रॅन्डम चाल खेळली तर हा चेकमेट आहे. हे तुमच्या लक्षात आलं असेल आणि म्हणूनच एच फाईव्ह नंतर प्यादाने प्यादा न मारता रुक सी टू ही चाल काळ्या खेळाडूने खेळली. तिने इथून व्हाईट नाईटवर अटॅक केलेला आहे, ज्यानंतर queen जी फोर व्हाईट नाईटला सपोर्ट दिला, queen डी सेवन आणि queen डी सेवन एक लॉजिकल चाल आहे. सी कॉलम मधून queen बाजूला घेतलेली आहे आणि हत्ती समोर queen येणार नाही याची काळजी घेतलेली आहे. यानंतर rook takes C two, rook takes C two, H takes G six, F takes G six, knight F four, knight F four चाल खेळून आता ई सिक्स प्यादावरती डबल अटॅक आहे. सो रुक सी सिक्स परत त्या ई सिक्स प्यादाला डबल सपोर्ट दिला, rook D three, queen F seven, queen H four, knight D seven, rook H three आणि रुक एच थ्री जागून आता एच कॉलम मधून अटॅक जो आहे तो कंटिन्यू करण्याचा व्हाईट खेळाडूचा प्लॅन आहे. ज्यानंतर knight एफ एट प्यादा जे आता एच सेवन वर आहे त्याला आता अजून एक सपोर्ट ऍड केला, ज्यानंतर bishop ई सेवन आणि तो सपोर्ट काढून घेण्याचा प्रयत्न आता पांढरी खेळाडू करतेय. घोडा मारला गेला तर एच सेवन वरचं प्यादं जे आहे ते मारलं जाऊ शकतं. यानंतर queen एफ फाईव्ह आणि queen एफ फाईव्ह ही चाल आता काळ्या खेळाडूने खेळली. तिने आपल्या राजासाठी गरज पडली तर एक सेफ स्क्वेअर जो आहे तो ओपन केलेला आहे. यानंतर knight D three, rook C three, rook F three, rook F three चाल खेळून तुमच्या लक्षात आलं असेल की काळ्या queen वर अटॅक आहे. ज्यानंतर queen E four, queen H three, पुन्हा एकदा rook सी सिक्स, कारण आपल्याला माहिती की queen एच थ्री ही चाल खेळल्यानंतर पुन्हा एकदा व्हाईट queen जी आहे ती ई सिक्स प्यादाला टार्गेट करते. गरज पडली तर bishop knight मारेल आणि ई सिक्स प्यादाला कोणाचाही सपोर्ट राहिला नसता, म्हणूनच ऑलरेडी rook rook मागे घेऊन तो सपोर्ट कायम ठेवलेला आहे. यानंतर rook F four, queen E two, bishop F six, H six, bishop takes G seven, king takes G seven, rook takes F eight. आणि इथे वैशाली जी आहे तिने एक्सचेंज सॅक्रिफाईस केलेला आहे, जिथे तिने घोड्याच्या बदल्यात स्वतःचा हत्ती एक्सचेंज केलेला आहे. किंग टेक्स एफ एट, ज्यानंतर queen takes H six check आणि एक्सचेंज सॅक्रिफाईसच्या बदल्यामध्ये वैशालीने आता एच कॉलम जो आहे त्याच्यावरचं प्यादं मारलेलं आहे आणि आपल्या queen साठी अटॅकिंग स्क्वेअर्स जे आहेत ते ओपन केलेले आहेत. त्याचवेळी तिचा knight सुद्धा आता अंडर अटॅक आहे, पण let see वैशालीने काय केलं. यानंतर आता पुढची चाल होती king E seven, queen takes G six आणि आता तो knight ला सपोर्ट आहे, सो आता लगेच knight मारणार नाही. queen ई फोर, इथे काळी खेळाडू queen एक्सचेंजची ऑफर देते आणि हे ऍक्सेप्ट करणं पांढऱ्या खेळाडूसाठी जास्त डेंजरस असेल, कारण तुमच्या लक्षात आहे की तुम्हाला माहित आहे की एंड गेम मध्ये rook जो आहे तो knight पेक्षा जास्त पॉवरफुल युनिट आहे आणि त्याच्यामुळे एंड गेम मध्ये काळ्या खेळाडूला फायदा झाला असता. आता या परिस्थितीमध्ये जर queen व्हाईट डायगोनल वरून कुठे दूर नेली तर knight मारला जाऊ शकतो. सो या परिस्थितीमध्ये पहिल्यांदा आता वैशालीची चाल होती queen G seven check, king E eight, queen G eight check, king E seven, queen G seven check, king E eight, king G eight check, queen E seven, sorry king E seven, ज्यानंतर knight सी फाईव्ह. तुम्ही जर बघितलं तर वैशालीने एक दोन चेक दिले आणि आता तो knight जो आहे तो पुन्हा एकदा सी कॉलम मध्ये म्हणजे व्यवस्थित सेट केलेला आहे. आता या परिस्थितीमध्ये <coughs> पुढची चाल होती queen ई वन चेक, ज्याला पांढऱ्या खेळाडूचं उत्तर होतं king H two, Queen takes F two. आणि तुम्ही जर बघितलं तर डी फोर वरचं जे प्यादा आहे ते ऑलवेज अंडर अटॅक आहे, ते कधीही मारलं जाऊ शकतं. आणि कदाचित म्हणूनच काळ्या खेळाडूने ते मारण्याची घाई केलेली नाही, तर पहिल्यांदा एफ कॉलमवरचं प्यादं मारलंय. ज्यानंतर queen G five check, king E eight, knight takes B seven, queen takes D four. जर मी म्हणालो की queen D four always under attack होतं, ते आता मारलं गेलेलं आहे. यानंतर queen G eight check, king E seven, queen G five check, king E eight, queen D eight check, king F seven, queen F six check, king E eight, queen G six check, king E seven, queen H seven check, king E eight, queen G eight check, king E seven, queen G five check, king E eight. आणि तुम्ही जर बघितलं तर वैशालीने सतत राजाला चेक दिलेला आहे, पण कुठेही थ्री फोल्ड रेपिटेशन म्हणजे तीन सेम मूव्ह होतील अशी होणार नाहीत याची काळजी घेतलेली आहे. यानंतर आता पुढची चाल होती knight डी सिक्स चेक. आणि या परिस्थितीमध्ये अलेक्झांड्राने एक वेगळी चाल खेळली जी होती rook takes D six check, ज्यानंतर ई टेक्स डी सिक्स. म्हणजे आता बोर्डवर अशी परिस्थिती आहे की वैशालीकडे एक प्याद एक्स्ट्रा आहे जे डी कॉलम वरती आहे. काळ्या खेळाडूकडे तीन तर पांढऱ्या खेळाडूकडे चार प्यादी आहेत आणि दोन्ही खेळाडूंकडे queen आहेत. सो हा queen and pawn end game आहे. यानंतर queen H eight check, king G three. आता अलेक्झांड्राने उलटा चेक द्यायला सुरुवात केली आहे. Queen C three check, king G four, queen B four check, queen F four. आणि इथे तुम्ही बघितलं तर पांढरी खेळाडू आता queen एक्सचेंजची ऑफर देते, because या परिस्थितीमध्ये तिला queen एक्सचेंज डेफिनेटली परवडेल. तिचं प्यादं जे आहे ते पास pawn मध्ये कन्वर्ट झालेलं आहे. म्हणजे आपण बघूया जर एक्सचेंज झालं तर काय होईल. Suppose queen takes queen check, king takes queen, तर हे असं व्हेरिएशन आपल्याला बघायला मिळू शकतं की जिथे आता पांढरं प्यादं पुढे जाईल, राजा पटकन बाजूला कुठे जाऊ शकत नाहीये कारण त्याची प्यादी अंडर अटॅक आहेत. त्याचवेळी ए आणि बी कॉलम वरती दोन प्यादी आहेत जी एक एक करत पुश होतील. ही पोझिशन शुअरली व्हाईटसाठी खूप जास्त विनिंग पोझिशन आहे आणि हे तुम्हाला डेफिनेटली कळलं असेल. म्हणूनच जेव्हा queen बी फोर चेक दिलं तेव्हा पांढऱ्या खेळाडूने queen एफ फोर ही चाल खेळली, पण काळ्या खेळाडूने queen एक्सचेंज केली नाही, डी फोर ही चाल खेळलेली होती. यानंतर queen E five, D three check, discovered check दिलेला आहे, king F three, King F seven, D seven, D seven नंतर queen B seven check, king sorry queen E four, queen E four ही चाल तुम्ही बघा. या चालीनंतर तुमच्या लक्षात आलं असेल की इथे काळा खेळाडू पुन्हा एकदा व्हाईट queen मारू शकत होती, पण जर तसं जर काही केलं असतं तर मे बी आपल्याला हे असं व्हेरिएशन बघायला मिळालं असतं जिथे queen takes queen check, king takes queen, यानंतर पांढरा खेळाडू जो आहे ते सॉरी ब्लॅक खेळाडूने राजा प्यादापाशी नेला असता आणि हे असं व्हेरिएशन बघायला मिळालं असतं जिथे व्हाईटकडे तीन प्यादी आहेत, ब्लॅककडे दोन प्यादी आहेत आणि हे पण व्हेरिएशन व्हाईटसाठी मच बेटर आहे because जी कॉलमवरचं pawn पुश झालं की कंपल्सरी ब्लॅक किंगला त्या साईडला जाऊन ते रोखावं लागेल आणि मीन वाईल व्हाईट किंग जो आहे तो ई आणि ए कॉलमवरची प्यादी मारू शकतो. गेम काही चाली पुढे चालेल बट विनिंग तरी व्हाईटच आहे. म्हणूनच queen बी सेवन चेक ही परिस्थिती झाल्यानंतर queen ई फोर ही चाल खेळली, ज्याला काळ्या खेळाडूचं उत्तर होतं डी टू. तिने राजाने काही व्हाईट queen मारली नाही. पण आपण अजून बघू की queen ई फोर नंतर सपोज मी म्हणाल तसं की queen ने queen मारली नाही, पण जर काही वेगळी चाल खेळली जसे let's say queen takes queen आणि आता pawn पुश होण्यापासून रोखणं अवघड आहे, तर कदाचित पांढऱ्या खेळाडूने एच सेवन चेक दिला असता. आता कंपल्सरी राजाला मागे जावं लागेल आणि हे असं व्हेरिएशन आपल्याला बघायला मिळेल की जिथे पुन्हा एकदा pawn पुश करून काय फायदा नाही, ते प्यादं मारलं जाईल आणि अगेन पांढऱ्या खेळाडूकडे तीन प्यादी तर काळ्या खेळाडूकडे दोन प्यादी आहेत आणि जे मगाशी आपण व्हेरिएशन बघितलं ते सिमिलरच आहे. या पण व्हेरिएशनमध्ये पांढऱ्या खेळाडूला जास्त फायदा होईल. सो एकंदरीतच queen ई फोर ही चाल खेळल्यानंतर व्हाईट queen ब्लॅक queen ने queen एक्सचेंज करणं किंवा प्यादं मारणं दोन्ही रिस्की होतं, डेंजरस होतं किंवा काही फारसं उपयोगाचं नव्हतं. म्हणून डी टू डी टू चाल खेळली, ज्याला आता Vaishali ने ब्रिलियंट उत्तर दिलं, जे आपण आता या गेममध्ये डिस्कस केलं की तिने underpromotion केलं. डी एट knight आणि फोर्क दिलेला आहे, फोर्क दिलेला आहे, knight चेक आणि queen चेकचा फोर्क दिलेला आहे, ज्यानंतर black king F six, knight takes B seven आणि ही चाल खेळल्यानंतर Alexandra ने आपली हार मान्य केली. कारण तुमच्या लक्षात आलं असेल किंवा chess इंजिनच्या काही रेकमेंडेड चाली बघू म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की इव्हॅल्युएशननुसार आता व्हाईट खेळाडूला खूपच जास्त ऍडव्हान्टेज आहे. chess इंजिनच्या रेकमेंडेड चाली अशा आहेत की ब्लॅक queen करायची, चेक, आणि रेकमेंडेड चालींनुसार तुमच्या लक्षात आलं की ब्लॅक की queen ला प्यादी मारण्याची जी आहे ती चाल chess इंजिनची रेकमेंडेड आहे. पण एकंदरीतच व्हाईटकडे प्यादं पण जास्त आहे, एक्स्ट्रा पीस पण आहे. गेम जो आहे तो पुढे बऱ्याच चालीत चालत राहील, पण ते तसं चालत राहिलं तरी शेवटी पांढऱ्या खेळाडूने हा डाव डेफिनेटली जिंकला असता. तर हे सगळं लक्षात घेऊनच सत्तराव्या चालीला knight टेक्स बी सेवन या चालीला काळ्या खेळाडूने आपली हार मान्य केली आणि Vaishaliने हा गेम जिंकलेला आहे. तर I hope की तुम्हाला हा अमेझिंग गेम आवडला असेल, हे underpromotion सुद्धा आवडला असेल. आवडला असेल तर जरूर शेअर करा. मी अजूनही चांगले चांगले गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.